भडगाव तालुक्यातील कजगाव येथील जळगाव चांदवड महामार्गावरील रात्रीच्या वेळेस चाळीसगावकडून येणाऱ्या क्रेटा गाडी क्रमांक MH 15 FT 6440 या वाहनाच्या चालकाला दुभाजक लक्षात न आल्याने डिव्हायडरच्या मधोमध गाडी अडकल्याने वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. यापूर्वी देखील 5 ते 7 दिवसात जवळपास 4-5 वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ये जा करणाऱ्या वाहनांना कजगाव जवळील रस्त्यावरील दुभाजक रात्रीच्या वेळेस कळत नसल्याने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. रस्त्याच्या मध्यभागी विद्युत पुरवठा करणारे 4 पोल वाहकांच्या धडकेने जमीनदोस्त झाले आहेत. याकडे बांधकाम विभागाचे लक्ष देण्याची मागणी परिसरातून व वाहनधारकांकडून होत आहे. रस्ता दुभाजकाजवळ विद्युत कंटेनर बसवण्यात यावे. संबंधित अधिकाऱ्यांनी दुभाजकाच्या ठिकाणी दुभाजक फलक व इंडिकेटर त्वरित लावण्यात यावे, जेणेकरून वाहन चालकांना डिव्हायडर लक्षात येईल, अशी मागणी कजगाव परिसरातून होत आहे. अन्यथा या ठिकाणी मोठा अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे.
तर गाड्या दुभाजक न समजल्यामुळे ॲक्सिडेंट होतात आणि 10-12 पोल ते तुटलेले, 5-6 पोल तुटलेले आहेत. त्याच्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं आणि मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे इथं.
काही काटे वगैरे दिसत नाही.
अधिकाऱ्यांनी ताबडतोब लक्ष देऊन ही कारवाई करावी आणि दुभाजकवर खंबे उभे करून इंडिकेटर वगैरे फलक वगैरे लावावे त्यांनी, नाही तर फार मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे.
डिवायडर दिसत नाही म्हणा.
डिवायडर अजिबात दिसत नाही, रात्रीचा काही दिसत नाही. रोज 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 रात्री 2-3 गाड्यांचा ॲक्सिडेंट होतो.
ते म्हणजे गाडीचं नुकसान झालेलं आहे मोठं.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
Loknayak news.